नमस्कार मित्रांनो, मी आहे ज्ञानेश्वर कव्हर. स्वागत आहे आपलं DK multiservices या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही जर रब्बी पीक विमा काढला असेल आणि तुमच्या पिकाचं नुकसान झालं असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत घरी बसून तुम्ही पीक विमा कंपनीला कशाप्रकारे तुमच्या मोबाईलमधून crop insurance या ॲपच्या मदतीने विमा कंपनीला तक्रार कशाप्रकारे करू शकता. अगदी step by step A to Z process आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी बघा, तुमचा जो काही मोबाईल आहे तर तुमच्या मोबाईलमध्ये गुगल प्ले स्टोअरवरून तुम्हाला crop insurance हे जे काही ॲप तुम्हाला दिसत आहे तर बघा इथं सिम्बॉल तुम्हाला दिसत असेल, तर हे ॲप तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायची. माझ्या मोबाईलमध्ये मी ऑलरेडी इन्स्टॉल केलेली आहे, तर आता ती ॲप तुम्हाला ओपन करून घ्यायची. ॲप ओपन होताना बघा तुम्हाला असा काही प्लॅटफॉर्म पाहायला मिळत असेल. त्यानंतर बघा खाली तुम्हाला कंटिन्यू विदाऊट लॉगिन हा ऑप्शन दिसत असेल, या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर क्रॉप लॉस हा जो काही वरतून 2 नंबरचा ऑप्शन 3 नंबरचा ऑप्शन आहे तर या क्रॉप लॉस या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर क्रॉप लॉस इंटिमेशन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्रॉप लॉस इंटिमेशन या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर बघा तुमच्याकडे जो काही नेहमी मोबाईल चालू असतो तर तो मोबाईल तुम्हाला इथं लागणार आहे. तर जो काही मोबाईल नंबर तुमचा असणार आहे तर तो मोबाईल नंबर तुम्हाला या फील्डमध्ये एंटर करायचा आहे. त्यानंतर सेंड OTP या बटनावर क्लिक करायचं आहे. सेंड OTP या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्ही जो काही मोबाईल नंबर एंटर केला यावर एक 6 अंकी OTP जाणार आहे. तो OTP तुम्ही इथं एंटर केल्यानंतर तुम्हाला आतमध्ये एंट्री भेटणार आहे. तर बघा मी मोबाईल नंबर टाकतो, OTP पाठवतो आणि OTP verify करून घेतो. तुम्हाला सुद्धा OTP verify करून घ्यायचा आहे. तर बघा OTP verify झाल्यानंतर आता तुम्हाला इथं सीजनमध्ये रब्बी असं निवडून करून घ्यायचे. त्यानंतर बघा इयरमध्ये तुम्हाला 2023 निवडायचं आहे. स्कीममध्ये प्रधानमंत्री फसल बीमा योजना पहिलाच ऑप्शन. त्यानंतर बघा स्टेटमध्ये आपलं जे काही महाराष्ट्र स्टेट आहे तर यादीमधून तुम्हाला इथं महाराष्ट्र असं निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर सिलेक्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा आता सगळ्यात महत्त्वाचं from where did you enrol, तर बघा इथं जे काही सिलेक्ट बटन आहे सिलेक्ट या बटनावर क्लिक करायचं तुम्हाला आणि तुम्ही जेथून पीक विमा भरलेला आहे, जनरली तुम्ही काय करता CSC सेंटरमधून पीक विमा भरता तर तुम्हाला मग CSC option निवडायचं आहे. जर तुमच्या बँकेतून पीक विमा भरला असेल तर मग तुम्हाला इथं बँक ऑप्शन निवडायचं आहे. ठीक आहे, जर तुम्ही स्वतः भरला असेल तर मग तुम्हाला इथं फार्मर ऑनलाईन हा ऑप्शन निवडायचा आहे. बाकी दुसऱ्या कॅटेगरी असेल तुम्हाला काही तर ती तुम्ही इथं निवडू शकता. तर माझ्या केसमध्ये इथं CSC option आहे. त्यानंतर बघा did you have application or policy number, तर इथं जे काही बटन आहे तुम्हाला तर हे ऑन करून घ्यायचं आहे, म्हणजे तुमच्याकडं पॉलिसी नंबर आहे, बटन ऑन करायचं आहे. त्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन नंबर किंवा पॉलिसी नंबर जो काही तुमच्या पीक विम्याच्या पावतीवर असतो तर तो नंबर तुम्हाला इथे एंटर करायचा आणि त्यानंतर तुम्हाला डन या बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जी काही पीक विम्याची पावती आहे किंवा बँकेने तुमचा जर पीक विमा भरला असेल तर 19 अंकी किंवा 21 अंकी एक पॉलिसी नंबर असतो तर तो नंबर तुम्हाला इथं एंटर करून घ्यायचा. तर बघा मी इथे नंबर एंटर करतो आणि डन बटनावर क्लिक करतो. त्यानंतर बघा डन बटनावर क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला इथं पॉलिसी जी काही दिसत आहे तर हा चेकबॉक्स तुम्हाला ऑन करून घ्यायचा, म्हणजे यावर तुम्हाला टिकमार्क करायची. त्यानंतर बघा इथं पॉलिसी धारकाचं नाव वगैरे येऊन जाईल. त्यानंतर तुमचा प्रीमियम किती भरला तुम्ही ते येऊन जाईल. त्यानंतर मोबाईल नंबर वगैरे इथं येऊन जाईल आणि इथं बघा कोणकोणत्या पिकासाठी तुम्ही पीक विमा भरलेला आहे तर त्या पॉलिसीनुसार इथं त्या पीक विम्याचा जो काही क्रॉप आहे म्हणजेच कोणतं पीक आहे तर ते इथं सिलेक्ट होऊन जाईल. ठीक आहे, तर बघा आता तुम्हाला बेंगाल ग्राम इथं ऑप्शन दिसत असेल, म्हणजे मी इथं हरभऱ्यासाठी पीक विमा भरला या पॉलिसीवर. तर हा जो काही चेकबॉक्स आहे तुम्हाला तर हा चेकबॉक्स तुम्हाला इथं सिलेक्ट करून घ्यायचा आहे. हा चेकबॉक्स सिलेक्ट केल्यानंतर बघा इथं टाईप ऑफ इन्सिडन्स असा ऑप्शन दिसत असेल. तर या टाईप ऑफ इन्सिडन्समध्ये इथं भरपूर काही ऑप्शन आहेत. तर तुमचा जो काही हरभरा आहे किंवा तुमचा जे काही पीक आहे तर त्या पिकाचं नेमकं कशामुळे नुकसान झालं तर योग्य तो ऑप्शन तुम्हाला इथं निवडून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर माझ्या केसमध्ये बघा इथं जो काही अनसिजनेबल रेन्स आहे म्हणजे जो काही अवकाळी पाऊस आहे किंवा अवेळी पाऊस आहे तर त्या पावसामुळं माझ्या हरभऱ्याचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळं मी खालून जो काही 2 नंबरचा ऑप्शन आहे अनसिजनेबल रेन्स, तर हा मी ऑप्शन इथं निवडत आहे. तुमच्या पिकाचं ज्या गोष्टीमुळे नुकसान झालेलं आहे तर इथं काही इंग्लिशमध्ये ऑप्शन आहेत, तुम्ही इथं गुगल ट्रान्सलेटचं ऑप्शन घेऊन नेमकं याचा अर्थ काय होते तर तुम्ही शॉर्टली सगळं बघू शकता. ठीक आहे, तर मी इथं अनसिजनेबल रेन्स म्हणजे अवकाळी पाऊस किंवा अवेळी पाऊस या पिकामुळे माझ्या पिकाचं नुकसान झालेलं आहे, त्यामुळे तो ऑप्शन मी इथं निवडलेला आहे. त्यानंतर बघा सगळ्यात महत्त्वाचं डेट ऑफ इन्सिडन्स म्हणजे बघा तुम्ही जो काय आता क्लेम करता तर मागील 72 तासामध्ये तुमच्या पिकाचं जर नुकसान झालं असेल तर ती डेट तुम्हाला इथं निवडून घ्यायची. तर मी इथं डेमो म्हणून बघा इथं आजची तारीख निवडत आहो किंवा आजची डेट इथं सिलेक्ट करत आहो. ठीक आहे, तुमचं 72 तासाच्या आत तुम्हाला इथं डेट सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा status of crop at the time of incidence म्हणजेच काय, जी काही घटना घडलेली आहे म्हणजे तुमच्या पिकाचं जे काही नुकसान झालेलं आहे तर त्यावेळेस तुमच्या पिकाचं काय स्टेटस होतं. आता बघा पहिला ऑप्शन आहे स्टँडिंग क्रॉप म्हणजे तुमचं पीक पिकामध्ये उभंच आहे का. हार्वेस्टेड, हार्वेस्टेड म्हणजे काय, तुम्ही पीक कापलेलं आहे का आणि पूर्ण पीक तुमचं संपलेलं आहे का. त्यानंतरचा ऑप्शन आहे cut and spread or bundle condition for drying म्हणजेच काय, तुम्ही पीक कापलेलं आहे आणि वाळत ठेवलेलं आहे का. तर यापैकी जो काही तुमचा ऑप्शन असणार आहे तर तो ऑप्शन तुम्ही इथं निवडू शकता. तर माझ्या केसमध्ये जे काही मी पिकाचं नुकसान झालेलं आहे माझ्या हरभऱ्याचं तर ते सध्या हरभरा माझा उभा आहे, त्यामुळे मी स्टँडिंग क्रॉप ऑप्शन निवडतो. त्यानंतर बघा इथं एक्सपेक्टेड लॉस इन पर्सेंटेज म्हणजेच काय, अंदाजित तुमचं जे काही पीक आहे तर त्या पिकाचं नुकसान किती झालेलं आहे. तर तुमच्या पिकाचं जेवढं काही नुकसान झालेलं आहे तर पर्सेंटेजमध्ये तुम्हाला ते इथं निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा सगळ्यात महत्त्वाचं इथं अपलोड फोटो हा ऑप्शन इथं देण्यात आलेला आहे. तर तुम्हाला तुमच्या ज्या पिकाचं काही नुकसान झालेलं आहे तर त्या पिकाचं नुकसान जे काही झालेलं आहे तर तुम्हाला इथे त्याचा फोटो लागणार आहे. ठीक आहे, तर बघा तुम्हाला इथं अपलोड फोटो जे काही बटन देण्यात आलं आहे तर या अपलोड या बटनावर क्लिक करायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला इथं एक फोटो कॅप्चर करून घ्यायचा आहे. तर बघा जिथं काय तुमचा हरभरा असणार आहे किंवा जे काही पीक असणार आहे ज्याची तुम्ही पीक विमा कंपनीला तक्रार करता तर त्या पिकाचा तुम्हाला इथं फोटो काढून घ्यायचा आहे. बघा इथं फोटो काढायचे तुम्हाला, फोटो काढल्यानंतर एक ॲरो येईल, त्यावर क्लिक करायचं आहे. बघा तुमचा फोटो इथं अपलोड झालेला तुम्हाला दिसणार आहे. त्यानंतर तुम्ही व्हिडिओसुद्धा अपलोड करू शकता. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं बघा इथं जे काही सबमिट बटन आहे तर या सबमिट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला एक क्रॉप लॉस रिपोर्टेड सक्सेसफुली अशी एक डॉकेट ID मिळाली असेल. ही डॉकेट ID तुम्हाला व्यवस्थित सांभाळून घ्यायची आहे. याचा तुम्ही स्क्रीनशॉटसुद्धा मारू शकता. ठीक आहे, त्यानंतर बघा तुम्हाला पीक विमा कंपनीचा जो काही तुम्ही इथं मोबाईल नंबर OTPसाठी दिला होता तर त्यांचा कॉल येईल. त्यानंतर तुम्हाला तुमचं जे काही पिकाचं नुकसान झालेलं आहे तर ते मग तुम्हाला दाखवून द्यायचं. त्यानंतर काही दिवसांनी तुमच्या बँकेमध्ये तुमचे जे काही पीक विम्याचे पैसे आहेत तर ते जमा होतील. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला अगदी घरी बसून किंवा तुम्ही स्वतः तुमच्या मोबाईलमधून अशा प्रकारे पीक विमा कंपनीला तुमच्या पिकाची तक्रार नोंदवू शकता. तुम्हाला जर काही व्हिडिओमध्ये अडचण आली तर व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.